नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. राहुल गांधींनी चोरी पकडली, यशोमती ठाकूर यांची प्रतिक्रिया. शिवसेनेच्या आमदारावर घरकुल घोटाळ्याचे आरोप. माजी खासदार नवनीत राणा यांना पुन्हा जीवे मारण्याची धमकी. आणि रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आक्रमक. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील जळगाव बुद्रुक येथील आदिवासी शेतकरी कुशाबा गिरे यांच्या शेतात बाजूचा शेतकरी शिवाजी कांदे या व्यक्तीनं कुळीत पिकावर तणनाशक फवारणी करून शेतात असलेल्या एक ते दीड महिन्याच्या कुळीत पिकाचं नुकसान केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून शिवाजी कांदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तणनाशक फवारणी करणाऱ्याला शोधून कठोर कारवाई करावी व आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी आदिवासी शेतकरी गिरे यांनी केली आहे.
मी कुशाबा गिरे, माणिकपूरचा राहणार. माझं शिवार जळगाव शिवारात हे क्षेत्र तीनशे चौदा गट नंबरमध्ये मी कुळीत पेरला. तर मग पेरला मी गरीब असताना बा मी दरवर्षी तिथंच माल करायचो. तर मग माझ्या शेतामध्ये शिवाजी कांद्यानं तणनाशक फवारून मालाचा जाळून टाकलं. तर मग मला आम्ही एक तर गरीब माणसं, आम्ही काय करावं बा. मग आम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला आलो. मग तिथं कंप्लेंट नोंदली बा, मला काहीतरी माझ्या मालाची भरपाई किंवा काहीतरी भेटावं बा. तक्रार घेऊन आलो आणि त्यांच्यावर कंप्लेंट दिली.
अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांच्यावर भाजप आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी गंभीर आरोप केलाय. अक्कलकुवा शहरात आयोजित भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना गावित यांनी दावा केलाय की आमदार पाडवी स्वतः इन्कम टॅक्स भरत असूनही त्यांच्या पत्नीच्या व मुलाच्या नावे केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेचा आणि राज्य सरकारच्या शबरी घरकुल योजनेचा गैरवापर करून लाभ घेण्यात आलाय. या प्रकरणाची तक्रार अधिकृतपणे दाखल करण्यात आली असून या प्रकरणी सखोल चौकशीची मागणी गावित यांनी केली आहे. साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई हे त्यांच्या जलद कार्यपद्धतीमुळे प्रचलित आहेत. त्यांच्याकडे एखादा प्रश्न आला की तडीस लावण्याचा त्यांचा हातखंडा आहे. असाच एक प्रत्यय जिल्हाधिकारी कार्यालयातील दालनात पत्रकार परिषद सुरू असताना आलाय. पत्रकार परिषद सुरू असताना अचानक जिल्हाधिकाऱ्यांच्या टेबलवरील लँडलाईन फोनची रिंग वाजली आणि तो वाजत असलेला फोन थेट पालकमंत्र्यांनी उचलला.
समोरील व्यक्ती बऱ्याच दिवसांपासून सातबारा दुरुस्तीच्या कामासाठी सरकारी कार्यालयामध्ये हेलपाटे मारत होता. त्यावर पालकमंत्र्यांनी त्यांचा प्रश्न समजून घेऊन प्रांताधिकाऱ्यांना फोन लावून तात्काळ हा प्रश्न मार्गी लावण्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना फोनवरून सूचना दिल्यात. सध्या याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय.
तुमचा सातबारा दुरुस्त करायचा आहे, कुठल्या गावचा? पी एच आर हल हलवाना पेन जरा खिशात हात घाला ना. कुठल्या गावचा? मलकापूर कराड. सर्वे नंबर गट नंबर काय? दोनशे एक्क्याण्णव ऑब्लिक चौदा मलकापूर. आणि तिथला तलाठी करून देत नाही का तुम्हाला दु दुरुस्त गट नंबर? माहितीच देत नाही. बरं बरं. प्रांताला भेटला का तुम्ही कराडच्या तहसीलदारला? बरं ठीक आहे ठीक आहे. मी तुमचं नाव सांगा. कोणते शहा? ॲडव्होकेट? ॲडव्होकेट आहे तुम्ही? सांगा ना, ॲडव्होकेट शहा म्हणजे पहिलं नाव काय? S P Shah advocate. मी शंभूराज देसाई बोलतो, पालकमंत्री. मी बसलोय कलेक्टरांच्या चेंबरमध्ये मीटिंगसाठी आणि तुमचा फोन डायरेक्ट आला की डायरेक्ट मी उचलला. तुमचं काम करतो मी, सांगतो प्रांताला कराडच्या. नमस्कार वकील साहेब, धन्यवाद. बघा पालकमंत्री किती तत्पर आहे, डायरेक्ट फोन उचलतात का नाही?
अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांना इंस्टाग्रामवर एका शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणी नवनीत राणा यांचे स्वीय सहाय्यक विनोद गुहे यांच्या तक्रारीवरून राजापेठ पोलिसांनी इसाभाई नामक इंस्टाग्राम युजर विरुद्ध गुन्हा दाखल केलाय.
सुमारास आठ ते साडेआठच्या दरम्यानमध्ये मी इंस्टाग्रामवर जेव्हा चेक करत होतो तर त्यामध्ये अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार, भाजपाच्या नेत्या सन्मान्य सौभाग्यवती नवनीतजी रवी राणा यांच्याबद्दल एका ईसाभाई नामक अशा एका व्यक्तीने इंस्टाग्रामवर पोस्ट केली की तू हिंद म्हणजे आमच्या हिंदू आणि मुस्लिममध्ये तू हे करत आहे आणि तू अशी बोलू नको, नाही तर तुला मारून टाकेल, तुला अश्लील शिवीगाळ केल्या. अश्लील शिवीगाळ करत असताना त्यांनी सांगितलं की बा तुझ्या गळ्यावर असा तुला तुला खतम करून टाकला, असा इशारा वगैरे त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यामुळं आज आम्ही राजापेठ पोलीस स्टेशनला संबंधित पी आय साहेबांना या ठिकाणी रिपोर्ट दिला आहे आणि त्याच्यावर ईसाभाई नामक जो कोणी आहे समाजकंटक त्याच्यावर सखोल कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
कलावंत सुरू व्हायच्या आधी इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा, तुम्ही या या कार्यक्रमासाठी या, आपण हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा, thank you, आता तुमची गरज नाही.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले ना? म्हणलं हो. त्या मराठी बाईंच्या पथकात आहात ना?
हा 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 क्या बात है.
येस.
म्हणजे मी अभि
लगेच येऊन सांगितलं होतं, अल्टरनेट लोगो करून ठेवूया मराठी बाईंचं पथक.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. शहरातील रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी आक्रमक होऊन वंचित बहुजन आघाडीनं अमरावतीच्या यशोदानगर चौकात मनपा प्रशासनाचा निषेध करत आंदोलन केलंय. महादेवखोरी परिसरात भोवते लेआउट ते महादेवखोरी पुलापर्यंत असलेल्या रोडवर मोठे मोठे खड्डे पडले आहेत. या परिसरातील हा मुख्य रस्ता आहे. या खड्ड्यावरील मोठ्या मोठ्या खड्ड्यामुळेच नागरिक त्रस्त झालेले आहेत. परंतु झोपेचं सोंग घेतलेले प्रशासन यावर लक्ष न देता नागरिकांच्या जीवाशी खेळतंय असा आरोप करण्यात आलाय. जोपर्यंत शहरातील रस्ते खड्डेमुक्त होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
सव्वीस जुलैला वंचित बहुजन आघाडीमार्फत यशोदानगर ते महादेव खोरीच्या मुख्य रस्त्यावरती जे मोठे मोठे खड्डे झालेले आहेत त्या संदर्भात महानगरपालिकेला निवेदन देऊन त्यांना वंचित बहुजन आघाडीमार्फत विनंती करण्यात आली होती की ह्या गड्ड्यांमुळे जो अपघात होतो आहे, जो नागरिकांना त्रास होत आहे, ते गड्डे बुजून रोड चांगले करावेत. तरीसुद्धा प्रशासनाने त्या निवेदनाकडे लक्ष न दिल्यामुळे परत चार तारखेला आम्ही आयुक्तांसमोर जाऊन त्यांना तिथे आम्ही आंदोलनाचा इशारा दिला आणि त्यांना एक आठ दिवसाचं अल्टिमेट दिलं होतं. आजच्या तारखेत सुद्धा ते रस्त्यांचं काम न झाल्यामुळे आज आम्ही इथे यशोदानगर चौकात संपूर्ण वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्त्यासहित रस्त्यावरती आलेलो आहे. आणि आज आम्ही महानगरपालिकेला सांगू इच्छितो, तुम्ही आयुक्त मॅडम ज्याप्रमाणे एक डॅशिंग व्यक्तिमत्व म्हणून पेपरामध्ये रोज गाजवत आहे, त्याचप्रमाणे रस्त्यावरील गड्ड्यामुळे येणाऱ्या नागरिकांना, विद्यार्थ्यांना व इथल्या सगळ्या लहान बच्चांना जो त्रास होत आहे, ज्यामुळे अपघात होत आहे, तुम्ही ह्या रस्त्याच्या समस्यावरती पण तेवढ्या डॅशिंगने निर्णय द्यायला पाहिजे होता. आतापर्यंत हा रस्ता पूर्णतः बनला पाहिजे होता असं आम्हाला वाटतं. आणि आता तुम्ही हे असं नसणार करणार तर आम्ही वंचितच्या स्टाईलनी तुमच्यासमोर ठिय्या आंदोलन करून आमचं काम पूर्णत्वास येईपर्यंत तिथून हटणार नाही.
जालन्याच्या घनसावंगी तालुक्यात लंपी या विषाणूजन्य आजाराचा संसर्ग असणारी बावीस जनावरे आढळून आली आहेत. या पार्श्वभूमीवर पशुवैद्यकीय विभागाच्या वतीनं लंपी रोग आटोक्यात आणण्यासाठी तालुक्यातील सदुसष्ट हजार सहाशे पंच्याऐंशी जनावरांना लसीकरण करण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. दररोज एक हजार दोनशे जनावरांचे लसीकरण करण्यात येत आहे. घनसावंगी तालुक्यातील घनसावंगी, कुंभार पिंपळगाव, रांजणी, पारडगाव, तीर्थपुरी, राणी उंचेगाव, गाडे सावरगाव, खडका, टेभी, अंतरवाली या सर्व पशुवैद्यकीय दवाखान्यात लंपी स्किन डिसीज या विषाणूचा संसर्ग वाढू नये यासाठी जनावरांसाठी लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली आहे. ड्रग्ज प्रकरणातील मास्टरमाइंड विनोद पिंटू गंगणे यांच्या हस्ते महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. सत्काराला भाजप आमदार राणा जगजित सिंह पाटील हे उपस्थित होते. तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्याला एक हजार सहाशे पन्नास कोटी रुपये मिळाल्याबद्दल हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. धाराशिवमधील विठ्ठल साई सहकारी साखर कारखान्याकडून शेतकऱ्यांसाठी ए आय तंत्रज्ञान मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे देखील उपस्थित होते. शेतीतील ए आय तंत्रज्ञानासाठी नरेंद्र मोदी यांच्याकडून तेरा हजार कोटींची तरतूद केली असल्याची माहिती बावनकुळे यांनी यावेळी व्यक्त केली आहे. धाराशिवमध्ये ऊस शेतीसाठी ए आय तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात होतोय.
मी बसवराज पाटील साहेबांचं आणि शरण पाटील साहेबांचं खूप खूप आभार मानतो आणि अभिनंदन करतो की आज उतक्या रात्री अकरा वाजता दहा हजार शेतकरी ए आयचं तंत्रज्ञान आपल्या जीवनात स्वीकारण्याकरता या ठिकाणी हजर आहेत आणि हे ए आय तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी स्वीकारलं तर जे काही शेतकऱ्यावर कधी कधी रोगाचे प्रादुर्भाव होतात, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी कीड येते, शेतकऱ्याच्या शेतीच्या उत्पन्ना ऊसावर कीड येतं किंवा ज्या आपण पीक पाणी करतो त्यावर अडचणी तयार होतात, हवामानाचे त्या ठिकाणी बदल कसे असतील, म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यावर येणाऱ्या जे दुष्काळी परिस्थिती आहे किंवा अडचणी आहे किंवा अवकाळी पाऊस आहे, यामधनं शेतकरी जो भरडला जातो त्या शेतकऱ्याला अलर्ट करणे आणि ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून नवनवीन विकसित योजना आणून शेतकऱ्यांना दुपटीने उत्पन्न त्यांचं होणे, दाम दुप्पट उत्पन्न मिळणे आणि शेतकऱ्याची प्रोडक्टिव्हिटी वाढवणे याकरता हे जे आधुनिक तंत्रज्ञान या ठिकाणी आणलं गेलं हे खूपच अभिनंदनीय आहे.
राहुल गांधी यांनी निवडणुकांमध्ये मतांची चोरी कशा पद्धतीनं झालेली आहे हे पुराव्यानिशी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे निवडणूक आयोगानं त्याचा जबाब द्यावा अशी मागणी माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदेवर प्रतिक्रिया देताना केली आहे. राहुल गांधी यांनी मतांची चोरी उघड केल्यानंतर भाजपाच्या इकोसिस्टीममध्ये सळो की पळो स्थिती निर्माण झालेली आहे. राहुल गांधी यांनी चोरी पकडली आहे, ही चोरी देशाच्या लोकशाहीला धोका आहे असे यशोमती ठाकूर यांनी म्हटलंय.
पार्लमेंटचे विरोधी पक्षनेता आदरणीय आमचे नेता राहुलजी गांधी यांनी आज वोटची चोरी कशी झालेली आहे हे आपल्याला सगळ्यांना पुरावे सकट या ठिकाणी दाखवलेलं आहे. आता त्यांनी दाखवल्यानंतर भाजपच्या इकोसिस्टममध्ये सळो की पळोसारखी परिस्थिती झालेली आहे आणि सारी त्यांची इकोसिस्टम हे सिद्ध करण्यामध्ये लागलेली आहे की आम्ही चोर चोरी नाही. आणि ज्याचं उत्तर निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे त्याचं उत्तर आता हे भाजपचे नेते देतायत, देताना दिसतायत. खरं मामला तो गडबड है और चोर के दाढ़ी में तिनका तो यहाँ पे दिख रहा है. अक्षरशः तुम्ही चोरी केली आहे वोटरची हे दिसत आहे. कशी बदमाशी केलेली आहे हेही त्या ठिकाणी सन्मान्य राहुल गांधींनी दाखवून दिलेलं आहे. मग आता निवडणूक आयोगाने हा भाजप भाजपचा मुखवटा बाजूला सारला पाहिजे आणि या देशाची लोकशाही बळकट राहिली पाहिजे म्हणून लोकांचा विश्वास निवडणूक आयोगाकडे निवडणूक आयोगावर राहिला पाहिजे म्हणून त्यांनी जे काय सन्मान्य राहुल गांधींनी या ठिकाणी तुम्हाला पुरावेनिशी सांगितलेलं आहे ते तुम्ही खरं काय आहे हे सांगा ना. तुम्हाला भाजपचा मुखवटा का पाहिजे आहे?
नाशिकच्या नांदगाव जवळ रेल्वे स्टेशन पासून एक किलोमीटरच्या अंतरावर मालगाडीचा डबा रुळावरून घसरल्यानं दिल्लीहून मुंबईकडे जाणाऱ्या मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झाली आहे. दीड तासाहून अधिक काळापासून राजधानी एक्सप्रेससह अनेक लांब पल्ल्याच्या प्रवासी गाड्या खोळंबल्या. दरम्यान रुळावरून घसरलेला डबा उचलण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करत रेल्वे वाहतूक पूर्ववत केली आहे आणि अवघ्या चार मिनिटात गाडी रुळावर आणली आहे. या कामगिरीने मनमाड रेल्वे कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं जात असून रेल्वे वाहतूक पूर्ववत सुरू करण्यात आली आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.